Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
खानापूर तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी आली मोबाईल सायन्स व्हॅन, विश्वात्मा असोसिएशनचा अनोखा उपक्रम. नवनवीन उपक्रमातून सामाजिक सेवा करत असताना विश्वात्मा सोशल असोसिएशननं खानापूर तालुक्यासाठी मुंबईच्या नेहरू सायन्स सेंटर येथील मोबाईल सायन्स व्हॅन तालुक्यातील सर्व हायस्कूलसाठी उपलब्ध करून दिली आहे. दिनांक 2 सप्टेंबर रोजी लोकनेते क्रांतिसिंह नाना पाटील लोकविद्यापीठ संकुलात त्याचं प्रदर्शन प्रांताधिकारी विक्रम बांदल व गटविकास अधिकारी संताजी पाटील यांच्या शुभहस्ते उद्घाटन करून सुरू करण्यात आलं. प्रांताधिकारी यांनी या स्तुत्य उपक्रमाचं कौतुक केलंय आणि विद्यार्थ्यांनी वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून आपली प्रगती साधण्यासाठी मार्गदर्शन केलं. गटविकास अधिकारी संताजी पाटील यांनी मुलांना अंधश्रद्धेपासून दूर राहून आपल्या जीवनात विज्ञान अंगीकारण्याचा सल्ला दिला. गटविकास अधिकारी विकास राजे यांनी या उपक्रमाला संपूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासन देऊन विद्यार्थ्यांनी आणि शाळांनी याचा पुरेपूर उपभोग घ्यावा असं आवाहन केलंय. विश्वात्मा असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर मानाजी कदम यांनी विज्ञानविषयक अनेक उपक्रम विद्यार्थ्यांसाठी हाती घेणार असल्याचं सांगितलं आणि या मोबाईल सायन्स व्हॅनसाठी नेहरू सायन्स सेंटरचे संचालक उमेश रुस्तगी यांचं बहुमोल सहकार्य मिळाल्याचं नमूद केलं. तसेच विद्यार्थ्यांनी शास्त्राविषयी गोडी निर्माण करून विज्ञान जीवन सुखकर करण्यासाठी वापरावं असं आवाहन केलंय. यावेळी विषय तज्ज्ञ नवनाथ कदम, लोकनेते क्रांतिसिंह नाना पाटील लोकविद्यापीठाचे अध्यक्ष भाई सुभाष पवार, डॉक्टर स्नेहा कदम, डॉक्टर स्वाती शिंदे पवार, हेमंत कांबळे, गजानन बाबर, मुख्याध्यापिका आनंदी मोरे पाटील, विज्ञान शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विजयकुमार महिंद सरांनी कार्यक्रमाचं आयोजन आणि सूत्रसंचालन केलं. हायस्कूलमधील सर्व विद्यार्थ्यांनी हे प्रदर्शन पाहून आनंद व्यक्त केला.
आयोजित केलेला आहे. हा तुमच्या वयातील विद्यार्थ्यांसाठी फार महत्त्वाचा असा उपक्रम आहे. कारण आम्ही ज्यावेळी तुमच्या वयाचे होतो तेव्हा नेहरू तारांगण, नेहरू सायन्स सेंटर याबद्दल बरीचशी उत्सुकता आमच्या मनात असायची. आणि आम्ही कधी मी शाळेत असताना एकदा आमची शाळेची सहल गेली होती मुंबईला, तर आम्ही ते नेहरू तारांगण बघितलं होतं आणि त्यानंतर बरेच दिवस की ते विश्व कसं चालतं, मग त्यावेळी त्या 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 वयातील बुद्धिमत्तेनुसार पण एक विचार करायची वृत्ती आमच्यामध्ये निर्माण झाली. आता तुम्हाला या व्हॅनच्या निमित्ताने ही संधी, मुंबईला जायची गरज नाही. बरेचसे नेहरू तारांगण किंवा सायन्स सेंटरचे जे प्रोजेक्ट आहेत त्या व्हॅनच्या सहाय्याने इथेच बघता येणार आहेत. दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत मुलांना. पहिलं म्हणजे प्रश्न विचारायची सवय स्वतःला लागली पाहिजे. एखादी गोष्ट घडते तर ती का घडते, त्याच्या मागचं लॉजिक काय आहे. आता जसं सूत्रसंचालकांनी सांगितलं की वैज्ञानिक दृष्टिकोन हा फार महत्त्वाचा दृष्टिकोन आहे, पण ते बाणवणं तितकंच अवघड आहे. कारण की वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगण्यासाठी आपण आपली जी परंपरा आहे की वडीलधाऱ्यांनी सांगितलं की आपण ऐकतो किंवा एखाद्या पुस्तकात लिहिलं असेल तर आपण ते फॉलो करतो. अर्थात त्याही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, पण परंतु जेव्हा कधी एखादी गोष्ट घडते ती का घडते आपल्याला कळत नाही, तेव्हा आपल्या मनाला प्रश्न विचारायची सवय लागायला पाहिजे. आणि ते आपल्याला त्या वयात लक्षात नाही आलं तर आपले जे गुरुजी असतात किंवा जे शिक्षक असतात त्यांना विचारायची सवय ती लागायला पाहिजे. कारण की हा विश्वातल्या घडामोडी ह्या अशा अचानक घडणाऱ्या नसतात, त्यामागे काहीतरी एक लॉजिक असतं. म्हणजे पृथ्वी गोल फिरते. पूर्वी असं समजलं जायचं की पृथ्वी एका जागेवर राहते आणि सूर्य गोल फिरतो, परंतु नंतर सिद्ध असं झालं की पृथ्वी गोल फिरते. त्यानंतर अनेक ग्रह, तारे याबद्दल आपल्याला डिटेल नॉलेज आपल्या पूर्वीचे जे शास्त्रज्ञ झाले त्यांच्या अभ्यासातून आपल्याकडे ते प्राप्त झालं. पण आता आपल्याकडे बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की त्याचं नॉलेज आपल्याला आहे, परंतु तुमच्या वयामध्ये जर तुम्हाला प्रश्न विचारायची सवय लागली, त्याची उत्तर मिळवण्यासाठी लॉजिकल धडपड करायची सवय लागली, तर तुम्ही आयुष्यामध्ये कुठेही चुकणार नाही. किंवा ज्या गोष्टी आता थोड्या मागच्या 50 वर्षामध्ये किंवा 100 वर्षामध्ये प्रबोधनाची एक मोठी चळवळ आपल्या राज्यात चालली, त्यामुळे बऱ्याचदा वैज्ञानिक दृष्टीवर रुजतो असं वाटत होतं, परंतु काही घटनांमुळे असंही दिसतं की अजूनही बऱ्याच ठिकाणी तो रुजलेला आहे, अंधश्रद्धा निर्माण होतात आणि आपण त्या फॉलो करायला लागतो. परंतु वैज्ञानिक दृष्टिकोन जर एकदा आपल्या मनात रुजला तर आपल्याला पुढे कुठली गोष्ट का घडते, त्यामागचे शास्त्र काय आहे हे कळतं आणि मग आपले शंका क्लिअर होतात, आपली बुद्धी, आपलं मन सगळं अत्यंत क्लिअर होऊन जातं आणि आपल्याला आयुष्यात पुढे फायदा होतो. जास्त वेळ घेत नाही, मला थोडीशी कामं असल्यामुळे पहिल्यांदा बोललो. सर, मानाजी कदम सर, खूप धन्यवाद, तुम्ही या चांगल्या उपक्रमासाठी मला बोलावलं. संस्थेचाही मी आभार मानतो की तुम्ही एवढा चांगला उपक्रम सर्व हायस्कूलच्या विद्यार्थ्यांसाठी राबवत आहात. सर्वांना खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.